जो पैसा कमावतो, बैल विकतो, आता तो कुठेतरी अड्डा चालला की बांधावर बसून बघतो.
हम्म.
ते लाडकी बहीण हाय म्हण तर दुसरं बायको करायच्या नादात आहे मी.
का?
डबल पेमेंट मिळेल का नाही आपल्याला?
<laughs>
<laughs> म्हातारी कशाला काय होते, म्हातारीला माहित नाही मग सोड किती आहे मग. दुसरी लगेच गौतम पाटील घेऊन येईन की तिला ती आई होई लगेच. आणि मला वरट्या काय की तुम्ही बसणार आहे, ही लिंबूवाला तो बराबर तुमची शाळा करणार, तुम्हाला फाटीत घालील, काहीतरी करील काहीतरी, पण तुमची गाडी मार खाणारच.
हम्म. हम्म.
लिंबू फेंबू काही बी फिरावते ती हशी म्हणजे पन्नास टक्के आहे ती.
हम्म.
आणि बार पान सरळ झालं की झापक झपक झापक झपक चालू करतो, एका एका बुक्कीत एक एक टिंगोळ करतो.
हम्म.
आता आता सुट्टी नाही देत.
<laughs> तर दादा तुमची कपडे जर मळकी असली तर मन स्वच्छ आहे, महत्वाची गोष्ट. आणि काय कायच्या दादा कपड्याला म्हणजे टार्च आहे ती, पण कपडे टार्च आहे ती पण मनानं घाण आहे ती. म्हातारा येड आहे, म्हाताऱ्याला काय कळत नाही.
येड हाय म्हातार म्हणते ती बराबर आहे. आपल्याला बैल माघारी काय घेतला मी बैल अर्धा एकरान घालवला.
अनेक लोक म्हणजे ते मला चाळीस वर्ष घालवली, चाळीस वर्ष घालवली, चाळीस वर्षात काय कमवलं तुम्ही? दिवसात मित्रांनो आज दादाच्या दावणीला आलोय. दादांचे दावण म्हणजे दादा कुठली कुठली आहेत बैल आता सध्याला दावणीला?
बैल काय आता हे खोंड आहे ते तयार,
हा.
बैल मोठी दोन आहे ती, ही बाकी दोन तीन खोंड आहे ती.
हम्म.
हा हे आपलं हे खोंड घेतला आता तो खरसुंडीहून आणलेला आहे.
कुठला आहे? किती दिवस झालं?
होईल की पाच सहा महिने झाले की आणलेला.
पाच सहा महिने झालं.
हम्म
अं, किती आणलाय काय?
एक्केचाळीस आधीच आहे.
एक्केचाळीस. होय.
शिक्षण दोन तीन वेळा पळावला, आता फेर चालू.
हा.
इकडे पाऊस नाही मग हे असे खराब आहे, पाच पाच दिवस पाणी पिणार बैल.
बर.
सगळा पाऊस चिखल घाण आत बांधली की घाण पाणीच पित नाही, ते पाच सहा फार खराब झाले.
बर.
आता दिवाळीला आता उतरवायची मैदानाला फेरे बिरे काढून आपण असं करायचं.
बर. नाव काय?
त्याचं नाव हे आहे सर्केट.
सर्किट.
सर्केट
दादा तुम्ही बैलाशिवाय तुम्हाला दुसरा म्हणजे व्यवसाय नाही काय?
नाही ना, व्यवसाय नाही दुसरं. बैला बघा काही करा ठरवलंय बैल आपण, बाकी काही करायचं नाही.
हम्म. हम्म.
शुकोंड घेतला खरसुंडीहून आणला ह्यो टायगर.
तो कितीला घेतला काय?
टायगर घेतला आपला असा चाप मध्ये घेतला होता, बारीक जोडीदाराचाच आहे, बारीक पिल्लू होतं पाच सहा महिन्याचं आपलं आता बनले आता दीड वर्ष झालं त्याला.
हम्म. किती कितीला घेतलाय मग?
ते काय पंधरा हजार बारकं होतं चार पाच महिन्याचं.
पंधरा. पळतंय का आता?
बोलतोय चांगलं बोलतोय आता.
हम्म.
फेरा टाचून काय हे ड्रायव्हर हे आहे बुवाचा, आता हे टाचून पळतोय डावीनं उजवीनं लगेच शिक्षण चालू आहे.
हम्म. ऊस तुमचा आहे काय?
ऊस हे आमच्या शेजारचा आहे आपला, आपण इथनं वर इकडं पा नाही नाही ऊस बीस लावून काय करता येतं, बैलाला खायला नको होय.
होय. ऊस बीस लावा, काय करावं इकडे या.
कारखान्याचं तोंड कुठं बघता साखर कारखान्याचं आणि जाऊन आपण
जी
ही आणले सलगरवरनं.
हा
ही बी एक्केचाळीसची खरेदी.
दादा काळ वासरू दिलं तुम्ही दुसरं काहीच
नाही नाही, ती काळीच की
ते ह्याच्यात आणलेलं तुम्ही
सलगरवरनं.
तुम्हाला हे ह्यालाच पैसे देत होते का जास्त वाढवून?
हो, ह्यालाच की ऐंशी डबल देत होती.
हा
चाळीस एक्केचाळीस घेतले म्हणलं ऐंशी देतो, म्हणलं नाही बाबा ऐंशी द्यायला मी इथं आलो एवढ्या लांब कनाड्यात कशाला, आणि ते कनाडी काय म्हणते ते कळायचं बी नाही.
हम्म दादा पण पैसे कुठं आणताय पैसे काय तुम्ही काय
एंडो गोंडो एंडो गोंडो. पैसे आता बघा, आता कुठनं काय असंच कुडबुड कुडबुड करायचं काय, ह्याची टोपी त्याला घाल, त्याची टोपी त्याला घाल.
जवळ येऊन देत नाही पण बघा की जवळ जरा जाऊन जाऊन जवळ बघा
नाही नाही मारीत बिरीत नाही काय नाही काय नाही.
पण बुसतंय माहित आहे.
बुजीरलं आहे तेवढंच आहे, फक्त जे पळताना तेवढं बसतंय, बाकी नाही काय करीत आता, नाही असं नाही काय करीत.
होय.
हम्म गोंधळून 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 त्याला शांत आण लागली नाहीतर लय इद्री पळते ते का कडन आपल्याकडे.
हा हा चला
बैल शांत स्वभावाचा तर पळतो, इद्रा बैल आपल्या आपल्याकडे पळणार नाही. बरं
रोमनच्या मागे गडी चालवणार ह्यो.
रोमनच्या माग हे काय ह्यो चालवणार, ह्यो बी खोंडाचा चौसा आहे, दोन्ही खांदानं एक नंबर चालतो.
हा हा
नाव आहे रुस्तम.
रुस्तम.
हा रुस्तम वळीने रोमन रुस्तम सगळे नाव वळीने पाहिजे ते.
रुस्तम काम ठेवलं हा
रोमन रुस्तम ह्यो ह्यो राकेट, ह्यो काळा राकेट,
हा
राकेट सर्किट सगळे नाव वळीने या पाहिजे ते घेताना नाव.
आता कंटिन्यू आता हे चिरचिर चालूच आहे पुढे जा पुढे.
अहो हे तीन महिने झालं, चार महिने बैल आमचे पत्र्यात, चार महिन्यात बैल कशी कशी टिकायची आमची.
हम्म
चार चार दिवस पाच पाच दिवस पाणी पिण्याची बैल, सहा सहा दिवस पाणी पिण्याची.
होय
ही पावसामुळे तर मग खराब होते की बैल आमच्याकडे कशाने.
पावसामुळं
पाऊस कडा असते लय लय म्हणजे लय पाऊस, पाच महिने चार महिने ते बैल आत अशी ही शान बीन ही कसं आहे बघा हे.
हा
ते असलं सगळं असतं, बाहेर काढणे नेऊन काय नाही,
हम्म
कशी बाहेर काढणार बैल तुम्ही पावसात.
ओके चला बसून बोलू जरा.
हा हे सगळे गाणे गाणं अशी असतील. आता एकदा पावसाळा संपला की संपलं मग.
तर मित्रांनो जरा पाऊस दादा कंटिन्यू चालूच आहे.
आता पाऊस आमच्याकडे मग चार हा चार महिने झाले पाऊस असा आहे सारखा, चार महिने.
जरा जोरात बोला. चार महिने झालं. बरं आता बैल कुठे घालवला काय?
बैल त्याचा आता पाहुण्याड झाला जोडीदाराकडे बर्गेवाडीला बैल तिकडे जाय, जरा तब्येत बी ठीक नाही त्याची, पायात जरा हे होतंय, जरा पाय काढतंय, जखमा झाल्या खालनं पायाला त्याच्या.
हा हा बाय बैलाला
हा त्यामुळे दोन तीन महिने आता बैल बांधूनच आहे, बांधून आता म्हणजे केला केलं चोळून बिळून आणला त्याला, चोळल्यामुळं जरा फेर बिर काढले, जरा टाईट झाला.
जोरात बांधूनच हा बर.
त्या दिवशी अंगापुरावा चांगला गटबीट काढला.
हा.
परत तुम्ही फायनल आली गाडी कडन.
बर.
नाकाला मार पडला.
कडल कोण आणलं मग?
कडन तोच बैल घातला होता, तो एकच खांदी पळत होता बैल.
हा, काय नक्की बैलाला काय काय नक्की प्रॉब्लेम काय आहे सांगचाल का नाही? म्हणजे कसं होतं महाराष्ट्रात आता म्हणजे एक प्रकारे काय म्हणते त्याला रोमन म्हणजे टॉपचा बैल होता, एका गीत म्हणजे बॅक फुट वर घेऊन गेला तुम्ही रोमन परत.
हो. कसं झालं, त्याचं जे पाय होतं ना खाल्लं तळव, ते हा ते उकरायचं आणि खड्यात बांधायचं इथं रानात असायचा.
हम्म हम्म
ते त्याच्या कटनामुळं जरा पाय खाल्लं बिघाडलं बिघाडलं म्हणून आम्ही पत्र्या लावल्या, पत्र्या मारल्या, ते पाय जरा असंच जरा फुगलं पाय त्याचं.
हम्म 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 हम्म
पत्र्या परत पत्र्या काढल्या, परत ते खड्यात आलं की लांगडायचं.
हम्म
परत काय म्हणले चोळून आण. मग चोळून जेव्हा आणला बैल तिकडून छाती बिती मोकळी करून, त्यावेळेला आता बैल पळायला लागलाय चांगला.
हम्म बर.
आता खट पळतो या. ते बैलाला साथ द्या पाहिजे हो, आपण नुसतं बोलून फायदा होत नाही. हम्म. आता बैलाला बैल दोन तीन वेळा घातली तर असंच होतं, म्हणजे बैल टिकणार तेच.
हम्म
गट काढते ते फर्मात की सेमी फायनलला कमीच पडते ते बैल, आपला वाढून निघतोय चांगला, पण लगेच दुसऱ्या फेऱ्याला बैल खरसुंडी.
रोमन आणताना कुठून आणला तुम्ही? खरसुटीन आणला का?
हम्म.
आणताना कितीला आणला काय?
नेलकर म्हणजे तिथं जोडीदार आहे आमचा, अं, ह्यो, नि- नितीन गायकवाडा, तो आमचा दोस्त.
हा हा हा
खरसुंडी ती एक दोस्त रथ शेठ खरसुंडी, ते दोघं तिकडे आपले दोस्त आहे ते, त्यामुळे आपल्या तिकडे वासरं बिसरं घ्यायला गेले की मदत करते ते आपल्याला, चांगलं हेरून देणार बघून, ते बी त्यातला आ- अनुभवी कधी आहेत ना दोघं बी.
हा बर. बर. बर.
आणि आपल्याला तिकडे जपते ती चांगली. ते आपण गेलो म्हणजे बाबा आपल्याला ठाकठीक म्हणा, उ- उठा ठेव बिटा ठेव करते ते. आता त्यांनी गेल्या वर्षी अड्डा घेतला तिथं खरसुंडी, रोमन एक नंबर केला, मोटरसायकल बक्षीस आपण घेतली एक नंबरला तिथं.
हम्म बर. म्हणजे ब- बैल परत अं, सुराला लागला म्हणायचं.
हो, मग त्यांच्या गावात घेतला आणि त्यांच्या गावातच फायनल केलं आपण गेल्या वर्षी उन्हाळ्याला एक, एक नंबर केला आणि मोटर.
बर. मी म्हणजे अंधारात कसा नेला असं लोक म्हणते दादाला काय कळत नाही.
अंधारात कसा नेला काय, त्याच्या माग काळ फिरला, पायात बी जरा त्याचा फॉल्ट निघाला, तो पायातला फॉल्ट काढला की छातीचा फॉल्ट, छाती भरून आली, परत चोळून आणला.
हम्म हम्म हम्म
म्हणजे अशी त्याच्या माग पनवती लागत गेली ना. परत आणल्यावर ना इथं बांधाय होता बैल, बांधाय होता बैल तर कासरा पायात एका अंगची मॅप उपटून एका अंगण कासरा अडकून घेतला.
हम्म हम्म
तो कासरा एकदम असा करवातागतच काचला, आतच रावला.
हम्म हम्म
ते तीन महिने गेले त्याचं पाय सरळ व्हायला, परत पायाची सूजच वसरत लांगडायचा.
बरं आता ती पनवती पनवती म्हणताय दादा, काय खरं आहे का पनवती?
तर खरं आहे. तर पण होती म्हणजे कसं आहे, तीन प्रकार मागं लागलं ते म्हणजे दोन दोन महिने म्हणजे सहा महिने ह्याच्यातच गेलं आमचं.
हम्म बर.
दोन महिने एक ते मॅक मेकत कासरा अडकला, दोन महिने गेले.
हम्म
ते पत्र्या बित्र्या मारले त्याच्यात दोन महिने गेले. छत्तीत चोळून आणला दोन सहा महिने गेले का ह्याच्यातच खाली त्याचं.
हा.
आता झाला सरळ.
आता हे पण आता हे पावसाळा उघडेल, पाऊस लय ना इकडं बांधायची अडचण नाही.
बरं आता तो आता प- पहिलं भेटेल ना आता पण.
पहिलं भेटणार की आता आपल्याला, म्हणजे आता आपला बैल ठाकठीक झाला का नाही, आता आपल्या आपल्याला खात्री कळली बाबा, खात्री कळली आपला बैल आता ही तीन तीन फेरं काढणार, आता काय भेणार नाही.
हम्म. हम्म.
ती पैरा म्हणजे आपल्याला कोणी पैर करणार, आणि एक बार सव्वा ताणून हाणली की मग पैर मनानं मिळतेच आपल्याला, मग कशाला मागं पडायचं.
दादा ताणून हाणायचं लय ध्यानात असतं तुमच्या.
ताणून म्हणजे मी जिंदगी घालवली चाळीस वर्ष ह्याच्यात आहे, आज आहे वय ह्याच्यात मी.
नाही.
तशी आता आता ही मागची पिल्ल आणली ती, ही पिल्ल आपण तयार करणारच की आता आणले ते कशाला आपण काय पिल्ल तयार करायला आणले ते मग तयार केले.
हम्म. बर. हम्म.
ह्यातलं एखादं पिल्लू दिवाळीपासून उमाटलं त्याच्यावर टाकायचं, एखादं उठलं ह्या ह्या बैलावर टाकायचं रुस्तंभर, दोन्हीवर दोन टाकायचे.
हम्म. बर. पण तुमच्या डोक्यात टार्गेट असतं बरं का दादा, पैर पैर मागाय जात नाही तुम्ही कोणाला.
टार्गेट तसंच म्हणजे हे नाही पैर मागाय बी जात नाही. आणि कसं होतंय आता ती पैरवाली ती अमकच बघा वायदी, ते फोटो सोडा, व्हिडिओ सोडा, कोण ती तिकडेच व्हिडिओ बघा आणि तिकडेच फोटो काढा म्हणलं मी ह्या काय तू तिकडेच बघ आणि तिकडेच पळू.
हा. तुम्ही बघत नाही फोटो, मग व्हिडिओ बघत नाही.
व्हिडिओ बिडो बाबा कुठं राहिला फायनलला, कुठे एक नंबर झाला, दोन नंबर झाला, पाच नंबर झाला, कुठं सांग म्हणायचं बस चला झाला पायरा, काय आहे त्याचं.
हम्म. गुलाल कुठं झाला फक्त.
हो ते किती का होईना बरं, शेवट होऊन आता एक होऊन आता दोन होऊन त्याचा अंदाज करतो.
बर.
तुम्ही मागचं सहा सहा महिन्याचा गुलाल काढाल तर दोन महिन्यात बी बैल आउट होतो, एक एक एका महिन्यात बी बैल पळायचा डिम होतोय.
हम्म.
मागचं रेकॉर्ड बघितलं तर चालू भाव चालू महिन्यात, दोन महिन्यात, दीड महिन्यात कुठं झाला, कुठल्या कडेनं पळाला, एवढं झालं की झाला विषय.
हम्म. बर.
हो बाबा बैल चौसा आहे, साय दाते आहे का कसा आहे, आपण असं बाबा मापाला माप बघायचं. आता हे आपला रोमन झाला पुढे मापात, आता दोन तीन महिन्यानं जुळल ते, तीन महिने झाले साई दाती झालेला, आता तीन एक महिने सहा महिन्यानं जुळलच आता ते, ते तीन महिने जुळेल बैल आता, म्हणजे पूर्ण बैलच झाला आपला तो.
हम्म. बर. हम्म.
तर आता म्हणजे आता काळजीच नाही काय कुठली, आता तो
जुळल्यानंतर दादा काय काय विषय होतोय?
फुल पॉवर आली त्याला, म्हणजे पक्का बैल झाला तो.
हम्म.
पक्का म्हणजे पक्का बैल बा, आपण जी पहिली माणसं जी बडावते ती बैल बाबा जुळल्यावर बडावा म्हणायची तो प्रकार.
हम्म.
हा मारतो, राग येतो, ताकद येते त्याच्या डोक्यात गणित ते, म्हणजे फुल फुल एक नंबरचा बैल तो आता जुळल्यावर.
जुळल्यावर मा मारतय बनलंय ना परत. हम्म.
आता जुळला की दोन वर्ष फुल पावरीत राहील, आणि तिसऱ्या वर्षी मग उतरते कडा लागते त्याला परत.
बर. जुळूस तर मग बैल पण दादा बैलानं आदत मध्ये जे गाजवलं आदत दुशात ती त्याला मेन त्याच्या पाळात चौशात गावलं नाही गाजवाय.
हो आदत दुसऱ्यात चौशात गावलं नाही, साईदातीत गावलं नाही त्याला, चौशात बी कमावलं त्यानं, साईदातीतच गावलं नाही.
हम्म. हम्म.
साईदातीत ही तीन महिने पाच महिने आमच्या त्याच्यातच गेलं गोळात सगळ्या.
उन्हाळा गोळात गेला, परत ह्यो पावसाळा लागला.
हम्म. बरं आता तुम्ही सांगा, इथं एक दोन तीन चार बैल आहेत, म्हणजे अनेक लोक आहेत महाराष्ट्रातले दादा.
हा हा.
तुम्ही म्हणता चाळीस वर्ष घालवली, चाळीस वर्ष घालवली, चाळीस वर्षात काय कमवलं तुम्ही?
कमावलं म्हणजे पहिल्यापासून बक्षीस हे आम्ही चालत जायचो.
बर.
त्यावेळेला असं तुमचं मोबाईल होता का टीव्ही होती का तुमच्याकडे फोटो काढायचं काय होतं त्या काळात? काय होतं?
नव्हतं नव्हतं.
मग तुम्हाला पुरावा काय धावणार आम्ही?
नाही, पण अनेक लोक बैलगाडी क्षेत्रात करोडपती झाली ती.
हा, करोडपती झाली किती, पर त्या काळात कसं होतं, महिन्याला मैदान, दोन महिन्यानं पंधरा दिवसानं मैदान एक पडायचं उन्हाळ्याला.
हा.
आता ही हगल्या मोठ्याला दोन दोन तीन तीन मैदान रोज.
तुमच्या आता तालीम आहे म्हणताय, पैलवान हे तयार करताय तुम्ही पैलवान.
हो हो.
मग पैलवान तयार, पैलवान चांगल्या नावावर रूपाला आल्यानंतर तुम्ही विकून त्याचे पैसे करून तुम्ही शेड बीड बांधू शकता, परत म्हणजे पैसा कमवू शकता का दादा, सांगा बरं तुम्ही?
नाही नाही, पैसा मी कमवितच नाही.
का?
मला पैसा कमवायचा बी नाही आणि मला फक्त नाद बैल धावण्याला एक नंबरची पाहिजे. पैसा बिसा काय मग तशी ऐकल्यावर नाही तर बंगला बांधून घरी बंगला बांधला असता मी अनेक बैल असली बैल ठेवली होती.
हे तर हम्म.
साकळ्या नाकात नाही घातल्या तर काय काय ऐक नाही तर साकळ्या नाकात नाही होत्या बैला त्यावेळेला, हो त्या काळात.
पण
आणि संपूर्ण शिक्षण आपलं.
हम्म पण आता आता तुम्ही बघा.
आता आता इथं खाली विहीर आहे आमची एक चाळीस फूट अशी विहीर आहे लांबडी.
हम्म हम्म.
अक्कल खात बैल हिरीत उड्या टाकायची आणि पाऊल वाटत वर चढून येऊन साबण लावायचो, ठरा म्हणलं की हिरीत उडी की धापदुनी पाहून वर निघायची. असं शिक्षण होत ते. आता हिर ढासळत ढासळत मुजत
बैलानं काय दिलं दादा तुम्हाला?
बैल काय म्हणजे आपलं असं फायनली हेच घ्यायचं, आपल्या अशाच नाही काय की मी घेणं आणि एकेन, मग एकलाला बैल माघारी काय घेतला मी बैल अर्धा एकरान घालवला.
अनेक लोक म्हणजे ते म्हातारा येड आहे, म्हाताऱ्याला काय कळत नाही.
येड हाय म्हातारा म्हणते ती बराबर आहे. आता जो पैसा कमावतो बैल विकतो, आता तो कुठेतरी अड्डा चालला की बांधावर बसून बघतो, त्याच्या घरी आहे का बैल बघा बरं एक नाराज.
हम्म. <laughs>
हा हो, मग तो बैल ऐकणारा पैसे घेतल्यानं आमचं जोडीदार राहतं गेलंय.
हम्म.
आता तालीव मोठ्या वागळाव अड्डा बघित बसते, मधले गेले बघ कडेचे गेले बघ म्हणतात.
हम्म. <laughs>
म्हणजे घरी कोंबडी नाही शेपूट नाही आणि आता मोकळं फिरते.
हा.
काय त्याचा फायदा झाला तुमचा पैसे घेऊन?
म्हणजे दादा या जन्मात येऊन पैशाला महत्व नाही दिलं तुम्ही.
हो अहो तुम्ही सांगा, एक बार आपण मेलो की गेलोच, परत इकडे माघारी आहे का बैल बघा आणि पैसे बघा.
हम्म.
बरं आता पैसे ठेवलो तुम्ही, आपण मेलो, पैसे कोण खर्च करते?
हम्म.
ते पोरबाळच खर्च करते ते का कोण?
पण दादा ऐका की
तसे बैल आपण आपले वापरायचे, ज्या दिवशी आपलं संपलं त्या दिवशी संपलं म्हणायचं, विषय काय?
नाही, पण अनेक लोकांचं म्हणजे अनेक लोकांचं म्हणणं असं पण आहे की अनेक लोकांनी बैल घडवली, बैल विकली, परत बैल घडवली.
हा हा हा
आता म्हणजे प्रॉपर पहिली गोष्ट पैसा पाहिजे दादा तुम्हाला. आता हिथनं तुम्हाला मैदानात जायचं म्हणलं द्या चार हजार रुपये भाडं, म्हणजे
हो नाही तसे काय होतंय बैल आपले आता काय होतंय, मैदानात चार मैदान फेल गेली, एखाद्या मैदानात फायनलला बैल चिकटतोयच, भांडवल गावतोयच की आपल्याला, बाकी काय विषय येतोय असं आहे.
हम्म. म्हणजे आज
बरं तुम्ही सांगा, एक बार लक्ष्मी आपण दिली आणि बेमोड झाला, परत लक्ष्मी ती लाभत नाही.
हम्म.
बर.
असं लय जणांचं घडलंय.
पण अनेक लोक तुम्हाला अशी पण म्हणत असेल, दादा तुम्ही काय चुकीचा निर्णय घेताय, दादा चुकीचा निर्णय घेताय, तुम्ही त्यांना काय सांगता?
चुकी चुकीचा निर्णय कसा कसा घेतो आपण म्हणजे माहिती आहे का, आपण आता पुढला माणूस काय बघतोय, तो कसा बोलतोय काय बोलतोय, त्याच्या आपण माणूस ओळखायचं की बाबा खरं बोलतोय का हे खोटं बोलतोय.
हम्म. हम्म. बर.
जो आता पैसेवाला आहे, आता काय काय ह्या बैलगाड्यात उतारल्या ती माणसं, ढिगानं पैसा आहे, कोणाच्या घरी दहा तोळं सोनं आहे, दहा कोटी रुपये बँकेत आहे, त्याचं कोण बघायला आलंय?
हम्म. नाहीच की.
तसं आपला दावणीला बैल आहे, दोन बैल आहे, ते कुठे जगात सगळ्या बघते ते का नाही आपले बैल. मग काय काय पैसेवाले मला म्हणले, दादा म्हणले आम्ही कोठीचं मालक आहे तर आम्हाला रोडनं इचरी नको आणि तुम्हाला प्रत्येक रोडनं चाललं की म्हणते दादा दादा का कसं काय म्हणते.
पण दादा एक आहे बरं का, म्हणजे महाराष्ट्रानं बघितलं किंवा महाराष्ट्र माहित आहे नाही, पण दादा तुमची कपडे जर मळकी असली तर मन स्वच्छ आहे, महत्वाची गोष्ट.
हा <laughs>
आणि काय कायांच्या दादा कपड्याला म्हणजे टार्च आहे ती, पण कपडे टार्च आहे ती पण मनानं घाण आहे ती, मग त्याला म्हणजे मनानं मनाच्या मनात डाग पडले ते एक प्रकारे.
हा हा म्हणून का हा
म्हणजे ह्या गोष्टी पण अं, ही घेतल्या पाहिजे की तुमच्या मनात काय नसते, तुमच्या खिशात रुपया नसू द्या, पण तुम्ही म्हणणार चला चहा प्यायला जाऊ धनाभाऊ, चहा प्यायल्याशिवाय तुम्ही आणलं का मला इथं?
हो हो चला चला नाही आबा आता तिथं त्याला इचरा चवाल्याला जाऊन सातशे रुपये, हजार रुपये, पाचशे रुपये एका एका टायमाची उधारी देतो.
आधी म्हणला चहा घेऊ. हा.
एका एका टायमाची महिन्यात दीड महिन्यात पाचशे सातशे हजार रुपये. आणि तो आता दहाच्या लगेच लगेच पाच द्या लगेच, नाही होय काय नाही काय नाही, असं त्यालाही माहिती आहे चवाल्याला बी की बाबा दादाची जोडदार एवढं रोज येते ती, असं आहे. याच्या जिंदगीत काय आहे आपण आता तुम्ही मग लाखांना कमवाल, बँकेत टाकाल, बायकाला सोनं कराल, कोणाला सोनं कराल, कोण तुमचं बघायला आलाय सोनं तिथं? तर म्हणलाय तुम्हाला पाहुणा रावळा येऊन मला सोनं तुमचं दावा आणि पैसे दावा म्हणलाय का कोण?
हम्म.
आपला जरा चढ उतार चढ उतार बैलाचा चाललाय आणि आपला जरा परपंचाचा चढ उतार चाललाय.
हम्म.
आता आलंय सरळ पान आलंय होत, आता चढ उतार आलाय कमी होत.
हम्म.
एक बार पान सरळ झालं की झापक झपक झापक झपक चालू करतो, एका एका बुक्कीत एक एक टिंगोळ करतो.
हम्म.
आता आता सुट्टी नाही देत.
<laughs>
<laughs>
तर दादा सूरज चव्हाण काय तुमच्या भावकीतला आहे काय?
हा आमच्या आमच्या भावकीतला.
हा बघता का तिथं? बघता का तुम्ही तिथं?
हो बघतोय.
झापूक झुपूक का?
हा झापक झपक.
हा, म्हणजे तुम्ही तुमचं असं म्हणणं आहे की बाबा अं, आता चढ आता उतार म्हणजे चढ चालू आहे, पण उतार येईलच कधी नाही कधी तर.
हा उतार येईलच की आता.
दादा
उतार म्हणजे आता काय झालंय, आता हे पाऊस एक पंधरा दिवस जाऊ दे एवढा, पंधरा दिवस गेला का नाही आता हे नक्षत्र गेलं हत्तीच, हे संपलंच, मग काय भेटत नाही आखा उन्हाळ्यावर आम्ही आता.
हम्म. हम्म.
एवढं पंधरा दिवस अडकलो ह्या पावसामुळे, म्हणजे जनावर तशी किती केव्हा ते देऊ.
बर दादा, आता बघा अनेक लोक आहेत ते, त्यात मी पण आहे की गट काढून सेमीला हरतोय, सेमीला टाकाटाकी होती, एवढ्या एवढ्यात म्हणजे अगदी असं वाटतं की याला आपण जिंकलो, आज आज गुलाल होईल, आज गुलाल होईल, आज गुलाल होईल.
हं. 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 हं.
चौदा मैदान झाली बैल, चौदा पंधरा मैदान झाली, पण गट काढून सेमीला घरी रोजच चालूच आहे.
हं. हं. हं.
कधी कधी असं वाटतं की बाबा नको हे क्षेत्रच नको यायला, कसं थोडक्यात जातंय, म्हणजे आपण गुलालाच्या आशेने जातोय रोज, गट तर काढतोय हो, पण गुलालाच्या आशेने जातोय, माघारी लागतंय.
हं. हं. हं.
जवळजवळ सहा महिने गेले यात पण गुलाल नाही, सहा सात महिने गेले गुलाल नाही.
हं. हं. हं.
दादा काय हार काय शिकवते आपल्याला?
हार म्हणजे कसं आहे, बैलांना जनावरांना बी आपल्याला साथ द्या पाहिजे.
बर
त्याच्या आता तुमचा बैल पळतो, माझा बैल कमी पडला, ती एकटा बैल काय करेल तिथे.
बर
आता आमचा बैल दोन तीन फेऱ्याला पळाला मैदानाला, जोडीचा बैल कमी पडला, असं होतोय ना.
हम्म
गट फरकानं काढतोय, सीमेला काहीतरी होतंय. जेव्हा टक्करला टक्कर बैलाला बी लागल तेव्हा खरं गाडी पळती म्हणायचं, मग असं आहे.
हम्म पण हार काय शिकवत दादा, आपण हारून आलो.
हार आता बघा, ही हार हार कशी आहे, आता एका फळावर तुम्ही सांगा हजार गाडी जमते, हजार गाडी गुलाल घेते का ती?
हम्म नाही
सहा ना तर सातच गाडी घेते, असं आहे ती.
बर
तुम्ही म्हणजे मागणं मोहर जायचं म्हणल्यावर तसा बैल बी मोहरच चालाय पाहिजे, हळूहळू हळूहळू.
बर
हा, त्या पद्धतीतला बैल बी, बैलांना बी साथ द्या पाहिजे, मालकाचा बी साथ आपल्या चांगली पाहिजे, तेव्हा हे गुलाल आहे.
बर आता
एक बार हार होती, एक बार जिंकतो आपण, असं रोजच म्हणून बी चालत नाही आपल्याला. असं आहे. आता जगात बैल किती येते, म्हणजे आपण बी तसं मोरलं वळखायला लागतं.
हम्म
ते बी गुलालाच्या आशाला आलाय, आपण बी आलोय, सगळीच फडात आले ते टेम्पो घेऊन, मग सगळेच गुलालात आले.
दादा आता मी बऱ्यापैकी हम्म चर्चा मी
आता त्याच्यात खेळ आहे ह्यो. हा, तीन पायाचं पान लागतं, असं ह्यो कष्ट आहे. आणि बैलाची इच्छा पाहिजे पूर्ण. आता आपला बैल, पहिली माझी बैल कडन कड आली की एक नंबर आमचा ठेवलेला होता, ठेवलेला एक नंबर.
बर
त्यावेळेला हे मोबाईल नव्हतं, टीव्ही नव्हती, फोटो काढायला आम्हाला नव्हतं. माझी गाडी फायनलला कडनं पुकारली, काळा बैल तांबडा बैल होती, शाहीर सुगर ही रतन.
हम्म हम्म
गाडी कडनं पुकारली की मी सांगायचो एक नंबर. बॅरिकेड नव्हतं, काही नव्हतं, सगळं पब्लिक किटडाच्या कडेनं बसायचं, तरी आम्ही एक नंबर
हम्म हम्म मुंबई का खेळले नाही तुम्ही मग एवढं कडेची बैल असून?
खेळलो होतो की सुगर खेळलो होतो की आम्ही कन्हैयाबर, दोन वेळा कन्हैयाबर खेळलो.
बर
तर ती जण आमचं येण्या घेण्यातनं फेस काढलं, ते म्हणलं परत काय मुंबईला बैल पाठवायचं नाही म्हणलं. मला बी त्यांनी हे हे केलं पाहिजे, आधी एवढी रक्कम देतो तेवढी देतो, परत देताना पाठवताना कमी दिली.
बर हम्म
परत ते एक कर्जतचं आमचं गुरु आहे जोडीदार, भगवान गुरु कर्जत, त्याच्याकडे लावला बैल.
हम्म
त्यानं आपलं एक नंबर काम केलं. चार पाच रेस काढल्या मला तिथं मुंबईत, तिथं आणून बैल सोडला, हाही पेमेंट दिलं, खुश गडी अगदी घेऊन आला बैल इथं जाग्यावर गाडी घेऊन सोडून तिथनं बी टेम्पोट लावला नाही,
दादा तुम्ही काय सांगताल, अजून बैल तयार करणार, अजून तुम्ही शरीर क्षेत्रात टॉपला जाणार काय म्हणणार?
टॉपला जाणार. आणि अजून म्हणजे मी वीस वीस पंचवीस वर्ष तर अजून डगत नाही.
म्हणजे वीस पंचवीस वर्ष आता दादा तुमच्याकडे बघितलं तर आता वय किती आहे तुमचं?
वय सत्तर आणि चार आहे, चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर. मग चौऱ्याण्णव वर्षापर्यंत शर्यत खेळणार
हो, शर्यत खेळणार मी आता. मी अजून मी रेसल फिसल हाणतो सगळ्या गाड्या बिड्या.
म्हणजे अजून तुमच्या म्हणजे अंगात हे नाही.
मग ताण आहे तरच बैल पाळले ते, ताण जर नसता तर कशाला बैल पाळतोय मी.
आता एवढी बैल पाळताय मारतीत काय काय बैल, पण तुम्ही भेट नाही बैलाला.
हा हा बैल वळणच तसं लावायचं, शिक्षण देतानाच बराबर शिक्षण आपल्या म्हणण्यानेच बैल चालाय पाहिजे.
हम्म.
बैलाच्या म्हणण्यानं चालला तर मालकाच्या डोक्यावर बैल बसला, ही शंभर टक्के आहे. आपल्या म्हणण्यानं बैल चालला तर मालकाचं बैल कल्याण करणार शेवटपर्यंत.
दादा दादा तुम्ही निर्मळ मनानं खेळता किंवा तुमच्या डोक्यात कोणाविषयी वाईट नाही, कधीच कोणाला म्हणणार हे तुम्ही अजिबात कुठल्या बैलाला नाव ठेवलं नाही कधीच.
वाईट ना, वाईट नाही, नाही नाव बी नाही. आणि जरी गाडी पडली तरी पडली तर पडली म्हणा, पण तू त्याला बी नाही, तू ये पुढल्या पडाव म्हणायचं, तुला धावतो काय आहे ते नमुना मग.
हम्म. पैरवाल्याला पण काय म्हणायचं नाही.
आणि जवळ घ्यायचा त्याला शेजारी, मग त्याला कळतं की मागचा सार काढला आता का काय निघाला ते, असं आहे.
हम्म. बर, अनेक लोक दादा आता आपण बैलगाडी म्हणजे गटाला खाल्ला मार खाल्ला, सेमीला मार खाणार, काय बरेच आहेत लोक. म्हणजे आता कसं होतं आपण त्यातून फिरत असतो तर लोक म्हणते की काय बैल पुरला नाही.
हो लय ते. हो
पहिली गोष्ट त्यांचं कारण काय असतं, बैल पुरला नाही.
हा
काय काय यांचं म्हणणं होतं की थोडक्यात हरलोय आपण, गाडी सुटली नाही, म्हणजे सुटला नाही, ड्रायव्हर हाणली नाही.
हा हम्म.
आणि चौथं कारण असतं की यायला लिंबू नारळ त्याच्या आयला लिंबू नारळ, म्हणजे ह्याच्यामुळे माझा बैल बसला नाही.
हो
अनेक लोकांचं हे खरं आहे का सगळे सगळ्या गोष्टी?
खरं म्हणजे ते कसं होतंय, काय काय जे बैल आहेत ती पाळणारी, ते हे लिंबू फेंबू काही बी फिरावते, ते अशी म्हणजे पन्नास टक्के आहे ती, आणि पन्नास टक्के भाडात मोकळी बैल आहे ती.
हम्म. हम्म. बर, तर दादा खरं असतं का ह्या गोष्टी?
ज्याला अनुभव नाही काय नाही ते नाही नाही खरं आहे.
लिंबाव बैल पळत असते तर अनेक लोक म्हणते की बाबा लिंबाव जर पळत असतो.
लिंबाव कसं होतंय, खरं आहे ते. आता तुमची गाडी मला वरट्याक आहे की तुम्ही बसणार आहे, ही लिंबूवाला तो बराबर तुमची शाळा करणार, तुम्हाला फाटीत घालील, काहीतरी करील काहीतरी, पण तुमची गाडी मार खाणारच.
हम्म. हम्म. बर.
आवडलं असतं काही बी. पण ते म्हणजे कसं झालंय म्हणजे सरास सरासवाल्याच्याकडे नाही ती, पण काय जणाकडे फिक्स आहे ती.
नाही. हम्म.
अर्धवट बडीची माणसं आहे ती, ती आहे. दुसऱ्याचं का वाटोळ करणार आणि ते आपलं चांगलं करणार, असे बरीच माणसं आहेत.
लिंबा फिंबाचं जर होत असत तर सगळ्यांनीच मग बारकी बैल घेऊन.
मग आता आमचं आम्ही तीन वर्ष पहिलं आम्ही रोमन दीड वर्षाचा बाबा वर्षाचा असताना काढला की बिनजोड केली.
हम्म.
सव्वा दीड वर्ष झालं जे शाज लावलं आम्ही ती जवळजवळ सत्तर एकाहत्तर बहात्तर फायनल झाल्या आदत वयात त्याच्या.
हा हा
मोठ्या ओपनच्या अड्ड्यात म्या तीन वेळा एक एक नंबर केलाय ओपनला, आदत असताना ओपनला एक एक नंबर केलाय.
आदत असताना. मग ते दादा बैल पळतोय म्हणून केला, मग लिंबानारळ थोडीच केला तुम्ही.
रोमन लेंबन आलं तेव्हा आमचं काहीच नाही ध्यानामानात बी नाही तसलं आमचं चर्चा या आम्हाला आता आता तुम्ही बसलो तुमच्या बशी त्याची चर्चा कळती, त्यानं तसं म्हणायचं त्यानं तसं म्हणायचं, डोळ्यानं पण बघा ऐकाय मिळते ना सगळं.
बरं, ही ही गोष्ट तुम्हाला कसं काय जाणवलं बाबा ही लिंबानारळ खरं आहे? तर तुम्ही बघितलंय डोळ्यानं काय कधी काय काय व्हिडिओ व्हायरल झालाय बाबा, म्हणजे एकदम बैल पडला खाली असं माघार फुकल्यावर.
हो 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 पडला, त्यानं आउट केली गाडी, ती त्याची गाडी बसली, आपली चर्चा अशी ऐकाय मिळते ना आम्हाला, त्यातनं आपण म्हणायचं
बर, म्हणजे या गोष्टी कितपत घ्यायच्या किंवा कितपत नाही, पण दादा ह्याला आपण समर्पित सम, समर्थन करत नाही. पण काय काय लोक पळती का नाही पळती त्यांची त्यांना माहित, पण ते काय काय लोक करत बसते ती काय कुठं हा सुट.
नाही ना हाय आवा हे पन्नास टक्के आहे
बरं दादा,
बैलवाला जे पळावते या अड्ड्यात पन्नास टक्के, त्यातले पन्नास टक्के बैलवाले मोकळे येते, ज्याला ध्यान नाही अनुभव नाही ते आपली नुसते येऊन पावत्या फाडून आहे. पण जे माणसं आहे ती तज्ञ, ती पन्नास टक्के माणसं आहे ती त्याच्यात पन्नास टक्के.
बरं ह्या क्षेत्रात संयम महत्वाचा दादा, काय सांगताल तुम्ही? कसं होतंय रोज हारून गेल्यानंतर रोज काय म्हणजे घरी हारून गेल्यानंतर आणि घरचे लोक पण कावती ती, कशाला तुम्ही नाद करताय, तुम्ही रोज हारून येताय
हा अहो तसं आम्हाला आता तीन महिने बोलायला नाही तर आमचं काय नसतं तसं.
ना.
बैल काय ना म्हातारे म्हातारी जर काय होती म्हातारीला माहित नाही मग सोडचिट्टी आहे म्हणून
म्हातारी काय कावती बी होती का? नाही ना, पण सोडचिट्टी म्हातारी मगाशी म्हणत होती काय म्हाताऱ्याला आता अन्न घालत नाही.
आण घालाय तिला काय आण घालायचं म्हणावं, दुसरी लगेच गौतम पाटील घेऊन येईन की तिला ती आई येईल लगेच चोरा सुट्टी काय आहे हा, मग ही एक बायको दुसरी लगेच त्याला काय बैल दोन दोन चार चार बायका दोन केल्या म्हणून कोण म्हणणार आहे मला का दोन बायका केल्या म्हणेल.
<laughs> म्हातारे म्हणे दादा आता चौऱ्याहत्तर वय आहे तुमचं.
चौऱ्याहत्तर असलं तरी आपलं अजून ताकद आहे की आपली कशी चौऱ्याहत्तर. खाल्लं बिल्लं म्हणजे रोज पहिले दिसाड मटण खात होतो रोज काय कच्चं मटण हाणायचो.
हा बर.
मलखांब खेळा एक नंबर, कुस्ती खेळा एक नंबर, कबड्डी खेळा एक नंबर, घोडं पळवा एक नंबर, कुठल्या बाबतीत एकच नंबर सगळं.
हम्म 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 पण म्हातारेनं घराच्या बाहेर काढले मला कळलं.
दोन मध्ये कधीच राहिलो नाही. नाही नाही म्हातारी कशाला घरात घर कोणाच्या नावावर का म्हातारीच्या नावावर घर आहे.
आता जे ह्याच पैसे येतात त्यांना दोन दोन हजार लाडकी बहीण, मुख्यमंत्र्याची बहीण आहे
मग ला लाडकी बहीण आहे म्हण तर दुसरं बायको करायच्या नादात आहे मी.
का?
डबल पेमेंट मिळेल का नाही आपल्याला?
<laughs>
<laughs> डबल पेमेंट मिळाल्यावर भाऊ एक अर्धा निघाला ना त्याच्यात.
आ
नाही होय भाडं थोडं निघालं का नाही?
म्हणजे तुम्हाला अजून पण ती पैसे पण बैलालाच घालवा देतोय म्हातारीच.
हो हो ते ते पैसे पैसे सगळं
आ मुख्यमंत्री बाजार हटायला देतोय पैसे, बैलाला देत नाही.
बाजार बाजार हाताय जो काय बघा इथे इकडे बैलाला घातलं का कशाला घातलं तिकडे मुख्यमंत्री बघा येईल वय इथं.
हा तर मित्रांनो दादा एक शांत आणि संयमी माणूस आणि तेवढंच कॉमेडी माणूस. ही झाली कॉमेडी, सिरियस काय घेऊ नका. धन्यवाद.